नमस्कार, Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी एक वाटाणा बटाट्याची मस्तपैकी छान अशी भाजी रेसिपी दाखवणार आहे, झटपट लवकर होणारी. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी कोबीची आणि वाटाणा आणि बटाट्याची मिक्स भाजी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. हे बघा, आपल्याला फोडणीसाठी मसाला घेतलेला आहे. मी दोन कांदे बारीक चिरून घेतलेत, तीन ते चार हिरव्या मिरच्या कापून घेतल्यात, लसूण घेतला आहे, बटाटा घेतला आहे, याच्यामध्ये मस्त वाटाणा घेतलेला आहे. सर्वात पहिले आता आपल्याला कढई ठेवून कढईमध्ये मस्त लसूण टाकून घ्यायचा आहे. लसूण टाकून घेतलं, याच्यामध्ये हिरवी मिरची टाकून घ्यायची, जिरा टाकून घेतल्यावर त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा. पूर्ण असं छान असं एक आपल्याला थोडासा कांदा नरम करून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये बटाटा शिजून जाईल. त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं. कांदा आपला छान नरम झालेला आहे, कारण की जास्त आपल्याला कांदा याच्यामध्ये भाजून घ्यायचा आणि याच्यामध्ये आपल्याला पत्ताकोबी टाकून घ्यायचे. पुन्हा आपल्याला एक परत असा जीव करून घ्यायचा. त्याच्यामध्ये बटाटा, दोन टमाटे कापून घेतले त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा हळद टाकून घ्यायचे, मिरची पावडर, धनिया मसाला, पूर्ण आपल्याला एक जीव करून घ्यायचा. आता त्याच्यावरती दहा ते आपल्याला मिनटं झाकण ठेवून द्यायचं, जेणेकरून वाफेवरती मस्त बटाटा आणि को कोबी आपल्याला चांगला ह्याच्यामध्ये शिजून घ्यायचं आहे. त्याच्यावरती आपल्याला दहा मिनटं झाकण ठेवून द्यायचं. मस्त दहा मिनटं झाले छान. अजून ह्याला सारखं अधूनमधून आपण सारखं झाकण काढून असा वर खाली एक जीव करून घेऊया, जेणेकरून मस्त खालचं पाणी ह्याला कोबीला सुटलेलं आहे. साधी सोपी आहे मस्त वटाणा बटाटा टाकून मस्त भाजी सुकी. त्याला पाणी सुटलेलं आहे. अजून आपल्याला दहा मिनटं अजून झाकण ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून मस्त याचं वाफवून छान अशी भाजी सुटसुटीत होऊन जाईल. हे बघा आता आपली मस्तपैकी छान अशी पत्ताकोबी छान मस्त झालेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. हे बघा मस्तपैकी छान लवकरात लवकर झटपट मसालेदार छान अशी भाजी झालेली रेसिपी. तुम्हाला माझी कशी रेसिपी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.